नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, school edumall या आपल्या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर मी आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आपला आजचा हा जो व्हिडिओ आहे ना, तर तो ऑल इंडिया सैनिकी स्कूल एंट्रन्स एक्झामबद्दलचा आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये खरं तर मी सैनिकी स्कूल, त्यानंतर राष्ट्रीय मिलिटरी स्कूल, त्यानंतर आर I M C या सगळ्या स्कूल्समधला फरक, शाळांमधला फरक काय आहे, त्यासोबतच इथं कशा पद्धतीची ट्रेनिंग दिल्या जाते याबद्दल अगदी व्यवस्थित पद्धतीनं माहिती दिलेली आहे. त्यासोबतच त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे देखील सांगितलेलं आहे की सैनिकी स्कूलमध्ये प्रवेश नेमका कुणी घ्यायला हवा आणि कुणासाठी सैनिकी स्कूल्स या योग्य अशा ऑप्शन्स नाही आहेत. तसे अगदी फिजिकल असो, इकॉनॉमिक असो हे किंवा अकॅडमिक असो, वेगवेगळे फॅक्टर्स जे आहेत तर हे कन्सिडर करून या ठिकाणी काही पॉईंट्स जे आहेत तर मी तिथं मांडलेले होते. आता तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेला नसेल तर तो व्हिडिओ आधी पाहून घ्या. त्याचं कारण तो व्हिडिओ पाहिल्यानंतरच तुम्ही फायनल कन्क्लुजन काढू शकता की बाबा सैनिकी स्कूलची एंट्रन्स एक्झाम ही माझ्यासाठी म्हणजे तुमच्यासाठी देणं योग्य राहील का नाही. आता तुमचं हे जर कन्फर्म झालेलं असेल की नाही मला सैनिकी स्कूलमध्ये प्रवेश हवा आहे, का बरं, कारण मला भविष्यामध्ये आर्मी, नेव्ही, एअरफोर्स म्हणजेच मिलिटरीमध्ये जायचं आहे ॲज अ ऑफिसर म्हणून, आणि त्यासाठी मला प्रवेश हवा आहे एन डी ए असो किंवा इंडियन नेव्हल अकॅडमीसारख्या नामवंत अशा संस्थांमध्ये. तर नक्कीच जर तुमचं या ठिकाणी हे ठरलेलं असेल आणि शारीरिकदृष्ट्या तुम्ही तेवढे तंदुरुस्त असाल किंवा शारीरिक मेहनत करण्याची ट्रेनिंगची तुमची जर तयारी असेल तर नक्कीच सैनिकी स्कूल या तुमच्यासाठीच आहेत. मित्रांनो, जर तुम्ही पाहिलं तर राष्ट्रीय मिलिटरी स्कूल भारतामध्ये पाच आहेत. तिथं देखील तुम्हाला इयत्ता सहावी आणि इयत्ता नववीला प्रवेश घेता येतो. असो, राष्ट्रीय मिलिटरी स्कूल महाराष्ट्रामध्ये नाही आहेत आणि त्यामुळं आपण या ठिकाणी सैनिकी स्कूलबद्दलच बघूया आणि बहुतांश विद्यार्थी याच एक्झामसाठी तयारी करतायत. तर मित्रांनो, या ठिकाणी दोन संधी आहेत तुम्हाला या शाळांमध्ये प्रवेश घ्यायच्या. तुम्ही इयत्ता पाचवीमध्ये जर असाल, ठीक आहे, तुम्ही सध्या जर पाचवीमध्ये असाल तर तुम्ही ही एक्झाम देऊ शकता सहावीमध्ये प्रवेशासाठी. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला सिक्स्थ क्लासमध्ये जर प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही सध्या पाचवीमध्ये असताना ही परीक्षा देऊ शकता. दुसरा ऑप्शन आहे नववीला देखील तुम्हाला तिथं जाता येतं, त्यासाठी तुम्हाला आठवीला ही परीक्षा देता येते. ठीक आहे, साहजिकच नववीला सीट लिमिटेड असतात. आता या ठिकाणी वयाची जी अट आहे ना, तर ही देखील थोडीशी विचारात घ्या.
या ठिकाणी एक एप्रिल दोन हजार चौदा ते एकतीस मार्च दोन हजार सोळा हे सगळं कोणत्या परीक्षेसाठी चालू आहे माहिती आहे का? दोन हजार सव्वीसला म्हणजे पुढच्या वर्षी ज्यांना इयत्ता सहावीमध्ये प्रवेश घ्यायचा आहे तर त्यांच्यासाठी ही साधारणतः वयाची अट आहे. तर इथं तुमचं वय जे आहे ना मित्रांनो, तर ही परीक्षा देत असताना किंवा फॉर्म भरत असताना साधारणतः दहा ते बारा वर्षाच्या दरम्यान असायला हवं. आणि तुम्ही जर नववीसाठी प्रवेश घेऊ इच्छित असाल तर तुमचं वय जे आहे तर ते तेरा ते पंधरा वर्षाच्या दरम्यान असायला हवं. ठीक आहे, साधारणतः ही परीक्षा जी आहे तर ही कधी होत असते तर हेही लक्षात घेणं अपेक्षित आहे. व्हिडिओच्या शेवटी एक टेंटेटिव्ह आणखी डेट नाही आलेल्या सैनिकी स्कूल सोसायटीच्या माध्यमातून त्या डेट्स लवकरच डिक्लेअर होतील, पण मागील वर्षांचा अनुभव पाहता या परीक्षा नेमक्या कधी होतात, रिझल्ट कधी लागतो हे मी नक्कीच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, पूर्वी मुलींना इथं प्रवेश नसायचा, पण आता मात्र मुलींसाठी देखील काही जागा राखीव आहेत. इवन अशाही काही सैनिकी स्कूल स्थापन झालेल्या आहेत की ज्या फक्त आणि फक्त मुलींसाठीच आहेत. पूर्वी फक्त तेहतीस सरकारी सैनिकी स्कूल होत्या, पण आता मात्र त्यामध्ये भर पडलेली आहे आणि नवीन ज्या सैनिकी स्कूल असं स्थापन होत आहेत तर त्यांना न्यू सैनिकी स्कूल्स या नावानं ओळखल्या जात आहे. तिथं देखील याच परीक्षा अंतर्गत प्रवेश होत असतो. तर मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा अभ्यासक्रमाबद्दल बोलणं आवश्यक आहे. ठीक आहे, कारण तुम्हाला तुमचं जे काही नेहमीचं शेड्यूल आहे, नेहमीचा अभ्यासक्रम आहे तो तर पूर्ण करायचाच आहे, पण त्यासोबत या परीक्षांसाठी स्पेशली तुम्हाला प्रिपरेशन करणं आवश्यक आहे. आता तुम्ही जर इयत्ता सहावीसाठी प्रवेश घेऊ इच्छित असाल तर तुम्ही पाचवीला प्रवेश किंवा परीक्षाही देणं गरजेचं आहे. आता एकूण प्रश्न जे काही आहेत तर ते एकशे पंचवीस असतात. सर्व एम सी क्यू पद्धतीचे प्रश्न आहेत. ओ एम आर शीटवर तुम्हाला हा जो काही पेपर आहे तर तो सोडवणं अपेक्षित आहे. आता एकशे पंचवीस प्रश्न आणि गुण जे आहेत ना मित्रांनो तर ते तीनशे गुण आहेत. तर तीनशे मार्कांचा हा पेपर आहे. यामध्ये गणिताला बरंचसं वेटेज आहे. गणिताचे पन्नास प्रश्न असतात आणि एक प्रश्न तीन मार्काला, म्हणजे एकूण गुण जे आहेत तर ते गणिताचेच व्हायलेत एकशे पन्नास, फिफ्टी पर्सेंट वेटेज हे गणिताचं आहे. भाषा, आता या ठिकाणी तुम्ही फिफ्थला जर पेपर देत असाल तर साहजिकच इथं तुम्ही मराठी भाषा देखील निवडू शकता. इवन पेपरची जी लँग्वेज आहे ना तर त्याच्यामध्ये देखील तेरा लँग्वेज, तेरा वेगवेगळ्या लँग्वेजचे ऑप्शन आहेत. आठवीला मात्र तसं नाही आहे, तुम्हाला तिथं मात्र इंग्लिश हाच एक बेटर ऑप्शन राहतो, मराठीमधून पेपर देता येत नाही. ठीक आहे, इथं पाचवीला तुम्ही जेव्हा पेपर देता तेव्हा साहजिकच लँग्वेज तुम्ही मराठी निवडू शकता. दोन मार्काला एक प्रश्न, या पद्धतीनं पंचवीस प्रश्न लँग्वेजसाठी पन्नास गुणांसाठी. त्यानंतर बुद्धिमत्तेचे पंचवीस प्रश्न असतात, एक प्रश्न दोन मार्कासाठी म्हणजे याचे पन्नास गुण झाले. आणि सामान्य ज्ञानाचे पंचवीस प्रश्न, एक प्रश्न दोन मार्कासाठी म्हणजे ह्याचे पन्नास मार्क झाले. म्हणजे गणिताचे एकशे पन्नास मार्क आणि या तिन्ही विषयांचे मिळून एकशे पन्नास मार्क, अशा पद्धतीनं एकूण पेपर झाला तुमचा तीनशे मार्कांचा. वेळ किती असतो तर एकशे पन्नास मिनिटे वेळ असतो. ठीक आहे, एकशे पंचवीस प्रश्न, तर हे लक्षात असू द्या. याच्यामध्ये गणिताला खूप जास्त वेटेज आहे.
या ठिकाणी मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की पेपर तुम्ही मराठीमध्ये देखील देऊ शकता आणि त्यासोबतच इथं लँग्वेज म्हणून मराठी निवडू शकता. त्याच्यानंतर आता थोडंसं आपण इयत्ता आठवीबद्दल पाहूया. आठवीला असताना तुम्ही हा पेपर देऊ शकता नववीच्या ॲडमिशनसाठी. तो पेपर मात्र चारशे गुणांचा असतो. ठीक आहे, एकूण प्रश्न दीडशे असतात आणि मार्क्स असतात चारशे. इथं देखील गणिताचा वेटेज जवळपास फिफ्टी पर्सेंट आहे. पन्नास प्रश्न आणि एक प्रश्न चार गुणांना, म्हणजे दोनशे मार्क तर गणितांचेच झाले. त्यासोबत इतर जे काही तीन विषय आहेत तर त्याच्यामध्ये बुद्धिमत्ता आहे, इंग्लिश आहे आणि सामान्य विज्ञान, सामान्य सामाजिक विज्ञान वगैरे अशा पद्धतीनं या ठिकाणी हे जे काही आहेत हे बुद्धिमत्तेचे पन्नास मार्क्स, इंग्लिशचे पन्नास मार्क, सामान्य विज्ञानाचे पन्नास मार्क आणि सामाजिक विज्ञान जे आहे सामाजिक शास्त्र तर याचे पन्नास मार्क. म्हणजे अशा पद्धतीनं हे दोनशे मार्क झाले आणि हे दोनशे मार्क. एकूण कालावधी हा एकशे ऐंशी मिनिटे म्हणजे तीन तास वेळ असतो. चारशे गुणांचा पेपर असतो आणि प्रश्न जे आहेत तर ते साहजिकच किती आहेत बरं, तर दीडशे प्रश्न आहेत. ठीक आहे, गणिताचे पन्नास प्रश्न आणि हे बाकीचे. मित्रांनो, नकारात्मक गुण आहेत का, तर नकारात्मक गुण नाही आहेत. परीक्षेचे माध्यम इयत्ता पाचवीला असताना तुम्ही जेव्हा पेपर देतात साहजिकच इंग्लिशमध्ये पेपर देऊ शकता, हिंदी निवडू शकता किंवा आपली स्थानिक भाषा म्हणजेच मराठीतही. पण इथं मात्र आठवीला असताना जेव्हा तुम्ही नववीसाठी पेपर देताय तिथं मात्र एकच ऑप्शन आहे, तो म्हणजे इंग्लिश. ऑफलाईन पद्धतीनं एक्झाम होत असते. मित्रांनो, या ठिकाणी थोडक्यामध्ये सांगितलेलं आहे पुढचा जो काही अभ्यासक्रम आहे साहजिकच सी बी एस सीच्या पद्धतीनं असतो. म्हणजे एकंदर एन सी ई आर टीचे जे काही बुक्स आहेत तर हे तुम्हाला तिथं फॉलो करावे लागतात. शाळा चांगल्या आहेत का, तर निश्चितच चांगल्या आहेत मित्रांनो, पण त्या पद्धतीचं एकंदर तुमची पर्सनॅलिटी असायला हवी. तिथं जे काही फिजिकल स्ट्रेस, मेंटल स्ट्रेस वगैरे असतो तो सहन करण्याची तुमची क्षमता असायला हवी आणि तुमचं हे एकंदर ध्येय ठरलेलं असायला हवं की भविष्यामध्ये म्हणजे बारावीच्या नंतर मला मिलिटरीमध्ये जायचंय, तरच या शाळा तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन्स आहेत. मित्रांनो, दोन हजार सव्वीससाठी एकंदर नेमके जे काही महत्त्वाच्या डेट्स आहेत, महत्त्वाचे मंथ्स आहेत ते देखील डोक्यात ठेवा. डिसेंबर दोन हजार पंचवीस ते जानेवारी दोन हजार सव्वीस या दरम्यान ह्याचे फॉर्म येतील. ठीक आहे, हा दोन हजार पंचवीसचा जुलै महिना चालू आहे, म्हणजे या इयर एंडला ह्याचे फॉर्म येणं अपेक्षित आहे. परीक्षा साधारणतः एप्रिल दोन हजार सव्वीसमध्ये होणं अपेक्षित आहे. निकाल मे किंवा जून दोन हजार सव्वीसमध्ये या ठिकाणी येऊ शकतो. याच्यामध्ये थोडे बहुत जे काही बदल आहेत तर ते निश्चितच होऊ शकतात, त्याबद्दल वेळोवेळी आपण अपडेट्स तुम्हाला नक्कीच देऊ. मित्रांनो, या ठिकाणी बघा, इयत्ता पाचवीमध्ये जर असाल तर तुम्ही त्या पद्धतीनं तो सिलेबस कंप्लीट करणं आवश्यक आहे आणि इयत्ता आठवीला असाल तर देखील तुम्ही परीक्षा देऊ शकता, पण साहजिकच लिमिटेड सीट असतात, त्यामुळं तिथं बऱ्याचशा मर्यादा देखील येतात.
तर असो, या ठिकाणी सैनिकी स्कूलबद्दल आपण बरीचशी माहिती ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये परीक्षेचं स्वरूप, परीक्षा पद्धती, त्यासोबतच जी काही वयोमर्यादा वगैरे आहे तर या गोष्टींची चर्चा केलेली आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि याच पद्धतीनं वेगवेगळ्या जे काही शैक्षणिक घडामोडी असतात त्याबद्दलच्या अपडेट्स, न्यूज या सगळ्या जाणून घेण्यासाठी आपलं हे जे काही चॅनल आहे तर हे नक्की सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.